Hi friends, welcome back to my channel. तर मी डीमार्टमधून जी जी शॉपिंग केलेली होती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की मी व्हिडिओ बनवेल त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेल की मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर फायनली आज तो दिवस आला आणि तुम्हाला मी दाखवणार आहे की मी डीमार्टमधून काय काय शॉपिंग केली होती. तर विषय काय आहे की हे बघा, पहिले तर मी हे विंटरसाठी हे स्वेट म्हणजे टी शर्ट मागवलेला आहे. स्वेटरसारखंच आहे, खूप जाड आणि स्मूथ, डेली यूजला खूप छान आहे. आणि याची प्राइस आहे टू नाईन्टी नाईन, म्हणजे थ्री हंड्रेडला आहे हे. तर हे बघा, हे पण थ्री हंड्रेडला आहे आणि हे पण थ्री हंड्रेडला आहे. हे जे मी वेअर केलेलं आहे ते पण तिथलंच आहे आणि हे पण तिथलंच आहे. तर दोन मी घेतलेले होते थ्री हंड्रेड थ्री हंड्रेडला. आणि ही जी नाईटी आहे ती माझ्या मम्मीसाठी मी घेतलेली आहे, थ्री फिफ्टीला आहे. हिचं पण वर्क खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. असं इथं समोर वर्क आहे तिचंवालं, हे बघा. आणि कापड पण खूप छान आहे, स्मूथ आहे. तर आपल्याला नाईट वेअरला घालायला खूप छान आहे. आणि दुसरा हा कलर होता, ग्रीन कलर आहे. तर तुम्हाला कोणती नाईटी आवडली मला आणि कोणतं काय काय आवडलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, असे घेतलेलं होतं. तुम्हाला सांगू, एवढे कलर आणि एवढे व्हेरायटी होत्या, मी खूप कन्फ्यूज होते की मला घ्यायच्या वेळेस मी खरंच खूप कन्फ्यूज झाले आहे ह्या वेळेस. तर बघा, हे लहान बेबीसाठी मी जाणार आहे माहेरी म्हणून माझ्या वहिनीच्या बाळासाठी मी हे घेतलेलं आहे. खूप छान असं टी शर्ट आहे, स्मूथ, लहान मुलांना स्मूथच कपडे घालायचे. वन ट्वेंटी नाईनचं आहे हे, मी प्राईससोबत तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर हे आहे सेवन्टी नाईनला आहे ही पॅन्ट आणि पॅन्ट पण खूप स्मूथ आहे. मी तसेच कपडे घेतलेले आहेत जे मुलं पटकन इझी घालू शकतील म्हणून. आणि हे घेतलेलं आहे थंडीसाठी मी, हुडी टाईप आहे, बघा इथून समोरून खूप छान आणि स्मूथ कापड आहे. आणि हे पण तुम्हाला सांगते, याची प्राइस फक्त टू नाईन्टी नाईन आहे. तर विषय काय आहे, जेव्हा तुम्ही ऑनलाईन मागवता ना तर वस्तू आपण बघू शकत नाही. हे कसं आपण स्वतः बघून जर आणलं आणि डीमार्टमध्ये प्राइस स्वस्तच असतात. तर बघा इथं त्यांनी काय दिलेलं आहे मागे तुम्हाला दाखवते मी. थ्री फिफ्टी आहे पण M R P DMart price selling price two ninety nine आहे. आणि मी हे पिंपरी चिंचवडच्या डीमार्टमधून आणलेलं आहे. आणि हे पाऊच आहे, हे आहे नाईन्टी नाईनला, हंड्रेड रुपीजला आहे. क्वालिटी खूप छान आहे आणि कलर पण याच्यात एवढे कलर होते तुम्हाला मी काय सांगू आता, ब्ल्यू खूप खूप कलर होते याच्यामध्ये, मी कन्फ्यूज झाले होते पण मला हा आवडला. मी पर्सनली हा घेतला पिंक, आपल्या लेडीजला पिंक कलर खूप आवडतो. मध्ये पण खूप असं तुम्हाला दिसत असेल तर पॉकेट आहे मध्ये, इथं पण अशी चेन आहे आणि त्यांनी मिरर सुद्धा दिलेला आहे. हंड्रेड रुपीजला काय भेटतं, खूप छान क्वालिटी आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर डीमार्टमध्ये खूप आलेला आहे असे पाऊच वगैरे, तुम्ही घेऊ शकता.
इथं तळेगावच्या डीमार्टमध्ये नाही, पिंपरी चिंचवडच्या डीमार्टमध्ये आलेला आहे. आणि दुसरं हे पण पाऊच आहे, हे पण मला पर्सनली खूप आवडलेलं होतं. याच्यामधून जर माझ्या मम्मीला जे आवडेल ते माझी मम्मी घेणार आहे. आणि हे सगळं मी माहेरी जायसाठी शॉपिंग केलेली आहे आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे. याची प्राइस मी तुम्हाला सांगते वन नाईन्टी नाईन याची प्राइस आहे. टू हंड्रेडला खूप छान आहे. ऑनलाईन तुम्ही मागवा तर विषय काय आहे की कसं येतं काय येतं त्याचा काही विश्वास नाही आहे, पण तुम्ही बघू शकता खूप छान क्वालिटी आहे, वॉशेबल आहे, हे मध्ये प्लास्टिक आहे. मी काय कोणत्या गोष्टीची ॲड करत नाही, पण मी जे शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर हे बघा, हे छोटंसं पाऊच मागव घेतलेलं आहे. हे माझ्या बहिणीला आवडलं होतं, तिच्यासाठी घेतलेलं आहे. हे एटी नाईन रुपीजला आहे. छोटंसं क्यूट आहे पण छान आहे. त्याच्यानंतर मी मागवलेली आहे बघा. त्याच्यानंतर हा सॉफ्ट रुमाल, कारण की माझ्याकडे असा एवढा सॉफ्ट रुमाल न होता, हा मी माझ्यासाठीच घेतलेला आहे. ट्वेंटी नाईन रुपीजला म्हणजे थर्टी रुपीजला आहे हा रुमाल. खूप छान आहे आणि याच्यात पण कलर खूप आहेत आणि खूप व्हरायटी आहेत तिथं. आणि पर्सनली मला ह्यावेळी डीमार्टमध्ये शॉपिंग करून खूप छान वाटलं, मला रिझनेबल वाटलं, मला काहीही महाग वाटलेलं नाही पर्सनली मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, ही जी पर्स आहे ही मला खूप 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 आवडलेली आहे आणि याची प्राइस आहे थ्री नाईन्टी नाईन. तुम्ही शॉपवर गेले ना तर तुम्हाला फाईव्ह हंड्रेडच्या खाली ही पर्स देणारच नाही, कारण की माझ्याकडे खूप पर्स कलेक्शन आहे आणि मला फर्स्ट टाईम याची प्राइस सोबत मला ही पर्स आवडलेली आहे. आणि याच्यात कलर होता ब्लॅक, हा एक होता ब्राऊन कलर होता, लाईट लाईट ब्राऊन होता, डार्क ब्राऊन होता, खूप कलर होते याच्यामध्ये. तर पर्सनली मला तर हाच कलर आवडला. माझ्याकडे बॉटल ग्रीन कलर नव्हता आणि मला आवडलेली आहे ही पर्स. तर बघा, मी तुम्हाला पूर्ण दाखवायचं ट्राय करते. इथं मध्ये असे पॉकेट आहेत छोटे छोटे, दिसत असतील तर तुम्हाला. त्याच्यानंतर त्यांनी पुढे इथं सुद्धा चेन दिलेली आहे, हे बघा. आणि इथं पण दोन पॉकेट आहेत, दिसतंय का? ट्राय करते मी तुम्हाला दाखवायचं. इथं पण दोन पॉकेट आहेत, इथं इथं, आणि खूप छान आहे. कारण की माझ्या मम्मीला आहे ना छोटीशीच पाहिजे नव्हती, म्हणजे पैसे आणि मोबाईल ठेवायसाठी फक्त तेवढीच पाहिजे नव्हती तिला, म्हणून मग मी ही तिच्यासाठी स्पेशल घेतलेली आहे आणि पर्सनली मला पण खूप आवडलेली आहे. पण मी ही फक्त आणि फक्त तिच्यासाठीच घेतलेली आहे. जर तुम्हाला फक्त हँडबॅग म्हणून यूज करायचे असेल तर इकडचे जे क्लच आहे तुम्ही त्याला काढू शकता अशा प्रकारे. हे बघा, ते पण निघून जातात. तुम्हाला जर हँडबॅग म्हणून यूज करायचे असेल तर तुम्ही असे हे काढून घ्यायचं. तुम्हाला ते दाखवते मी.
एक मिनिट, यांनी ना इथं हे स्टिकर लावलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही नुसतं हँडबॅग म्हणून पण तिला घेऊ शकता. कलर खूप छान आहे. आणि हे काय खाऊ आहे जे मी तिथं घेऊन जायला घेतलेलं आहे की खाली हात नाही जाऊ म्हणून काहीतरी स्वीट घेऊन जावं म्हणून मग मी सोनपापडी घेतलेली आहे. तर तुम्हाला माझं शॉपिंग कशी वाटली आणि तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं? आणि हो, मी क्लचर पण, हां हे बघा विसरले मी, हे क्लचर पण घेतलेले होते तिथून. खूप छान क्वालिटी येते. तुम्हाला सांगू, हा हे जे मी लावलेलं आहे ना हे पण मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. डीमार्टचे जे क्लचर आहेत ना तर तुटत नाही आणि केसांना सुद्धा त्रास होत नाही. थोडेफार महाग असतात, याची मी प्राइस सांगते फिफ्टी रुपीजला, तर ओके ना, ट्वेंटी फाय रुपीजला एक आहे तर ओके. असे पण आपल्याला क्लचर दहा हजार रुपयाचे तर यूज करायचेच नाही, कारण की केसांना खूप त्रास होतो आणि ॲक्च्युली ना ते स्केलमध्ये लागतात. तर मी हे आता हे खूप लेटेस्ट आहे असे क्लचर, तर मग मी हे दोन घेतले. तेच म्हटलं मी काहीतरी विसरले म्हणून. तर तुम्हाला काय आवडलं ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जास्त कोणती गोष्ट आवडली, हे पाऊच आवडला का पर्स आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी चॉईस कशी आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. माझे जर व्हिडिओ बघितले नसतील मागचे तर नक्की जाऊन बघा, खूप छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.